सिटी इंडिया न्यूज, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
महाराष्ट्र सिकलीगर सिख संघटन महाराष्ट्र राज्यावरती नवीन पदे नियुक्ती. लातूर येथे सिकलीकर समाजाची कार्यकारिणी झाली. या कार्यकारिणीचे आयोजन माननीय भामदा सिंग जुनी व माननीय गुलजी सिंग जुनी यांनी केले. महाराष्ट्र सिकलीकर शीख संघटन महाराष्ट्र राज्य या संघटनेच्या महाराष्ट्र राज्यावर कार्यकारिणी जाहीर करण्यात आली. महाराष्ट्र राज्याच्या अनेक जिल्ह्यांमध्ये वेगवेगळ्या पदांवरती नियुक्ती करण्यात आली. यावेळी नवीन पदाधिकारी: अध्यक्ष तेगा सिंग बावरी, नांदेड; उपाध्यक्ष सुरजित सिंग पटवा, चंद्रपूर; उपाध्यक्ष बच्चन सिंग कलानी, पुणे; उपाध्यक्ष गुरचरण सिंग बावरी, जळगाव; सचिव गुरदयाल सिंग जुनी, वर्धा; सहसचिव झेलसिंग बावरी, परभणी; कोषाध्यक्ष गुलजीत सिंग जुनी, लातूर; संघटक मंदिर सिंग टाक, मुंबई; संघटक जीत सिंग जुनी, नागपूर; संघटक कंगर सिंग टाक, सोलापूर; संघटक कंकर सिंग टाक, पाटोदा; प्रवक्ता सागर सिंग जुनी, वर्धा; प्रवक्ता दिलदार सिंग जुनी, पुणे; सल्लागार ॲडव्होकेट माला कौर टाक, पुणे; सदस्य हरदीप सिंग अंद्रेले बावरी, गोंदिया; सदस्य बलवंत सिंग बावरी, बुलढाणा; सदस्य दीप सिंग सुरकेटाक, हिंगोली; सदस्य सुरजित सिंग भोंड, परभणी; सदस्य रघबीर सिंग टाक, परभणी; सदस्य नानक सिंग बावरी, वर्धा; सदस्य अजय सिंग अंध्रेले, वाशिम; सदस्य बादल सिंग बावरी, नाशिक; सदस्य बलवीर सिंग टाक, धुलिया. यावेळी कार्यक्रमाला मान्यवर सागर सिंग टाक, सचिव, भारतीय जनता पार्टी युवा मोर्चा पुणे शहर यांनी यावेळी शीख समाजाच्या कार्यक्रमामध्ये आपले मनोगत व्यक्त केले आणि सर्व नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांना भावी वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा दिल्या. सिटी इंडिया न्यूजसाठी कार्यकारी संपादक संदीप पांचाळ.